श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येकाने कोणकोणते वेगवेगळे संकल्प घेतले असतील, तर यावर्षी तुम्हाला म्हणजेच खास करून महिलांना एक छोटंसं काम करायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहील वास राहील, घरामध्ये पैसा सदैव नांदेल. तर प्रत्येक घरातील प्रत्येक स्त्रीने करायचं आहे. हाऊसवाईफ असू दे किंवा वर्किंग वुमन असू दे, कोणीही हा उपाय करू शकतात आणि शंभर टक्के करा. करायचं का आहे, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय असणार आहे आणि स्वतः लक्ष्मीने, घरातील लक्ष्मीने जर हा उपाय केला तर त्याचा जास्त परिणाम आपल्याला जाणवेल. करायचं का आहे, आपल्या घरामध्येच अवेलेबल असलेले वस्तू, गोष्ट आपल्याला घ्यायची आहे. सगळ्यात पहिलं घ्यायचे आहेत पाच इलायची, पाच लवंगा, थोडेसे धणे आणि अक्षता हे तुम्हाला घ्यायचे आहे. त्याचबरोबर एक रुपयाचं नाणं, जुन्या शक जुन्या काळामध्ये चार आण्याची नाणी, आठ आण्याची नाणी असायची, तर तुम्हाला या काळामधले एक रुपयाचं नाणं, पाच रुपयाचा डॉलर किंवा दहा रुपयाचा डॉलर हे घ्यायचं आहे. जर तुम्हाला जमत असेल तर लाल रंगाची एक छोटीशी पोटली बनवा किंवा पाकेट टाईप असतं लाल रंगाचं, आता मार्केटमध्ये अवेलेबल असतात छोट्याशा पोटली, ती घ्या. त्यामध्ये त्या सर्व वस्तू टाकून शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीच्या चरणी त्या वस्तू ठेवा, ही पोटली ठेवा आणि माता लक्ष्मीला नमन करून सांगा की हे माता लक्ष्मी, हे नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि तुझा वास माझ्या घरामध्ये असून दे, तू माझ्या घरामध्ये सदैव नांद, तुझी कृपादृष्टी सदैव माझ्या घरावर असून दे, माझ्या संसारावर असून दे. असं म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे कधीही, दुसऱ्या दिवशी शनिवारी तुम्हाला जसं जमेल ती पोटली तुमच्या पर्समध्ये पॅकेटमध्ये ठेवायची आहे. जर पाकिट आणि पर्समध्ये जागा नसेल तर घरातल्या तिजोरीत मात्र नक्की ठेवा. करून बघा, खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, ह्याच्याने आपलं वाईट काही होणार नाही, झालं तर चांगलंच होईल. <clears throat> त्यामुळे ह्या गोष्टी आपण नक्कीच केल्या पाहिजेत. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला, सबस्क्राईब करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं प्रेम हेच माझ्यासाठी असलेली एक पावती आहे. तर कमेंटमध्ये <clears throat> लगेच लिहा श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.